नमस्कार. अक्षय आरोहीला घेऊन देवळात आलेला असतो. त्यावेळेला तिथे त्यांनी दोरा बांधलेला असतो आणि तो त्याची इच्छा व्यक्त करत असतो. एका साईडला रमासुद्धा असते. रमाला तो दोरा सुटताना दिसतो तेव्हा रमा त्या दोऱ्याची गाठ बांधते आणि स्वतःशीच म्हणते, ज्याने कोणी हा दोरा बांधलाय त्याची गाठ अशी सैल का बांधली, चुकून राहिली असेल, पण देवा त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि ती देवाच्या पाया पडत असते. तेवढ्यात रमाचं लक्ष अक्षयकडे जातं आणि त्या दोघांची नजरानजर होते. तेव्हा मात्र रमा अक्षयमध्ये हरवून गेलेली असते. त्यावेळेला रमा तिथून लगेच निघून जाणार तेवढ्यात अक्षय तिच्या पाठी येतो आणि तिला म्हणतो, कुठे चाललीस? आधीच माझ्या आयुष्याची माती केलीस, माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस आणि आता परत मला सोडून जातेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी नाही तुमच्या आयुष्याची माती केली, तुम्ही केलीत माझ्या आयुष्याची माती. ज्या वेळेला तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतात त्यावेळेला तुम्ही विश्वासघात केलात. या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस. अगं त्या साईसोबत राहताना तुला काहीच कसं वाटलं नाही? त्या साईवरती प्रेम आहे तुझं, माझ्यावरती नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याशी भांडताय? जरा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हाला खरोखर असं वाटतं की माझं त्या साईवरती प्रेम आहे? अहो मी मुद्दामून नाही हे सर्व केलं. तुम्हाला जर का जाणूनच घ्यायचं असेल तर एक गोष्ट जाणून घ्या अक्षय, मला तुमच्याशी बोलायचं नाही. फक्त मला एवढंच सांगा, आपली मुलगी कशी आहे, तिचं नाव काय ठेवलं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला काय करायचं आहे? आणि रमा ती तुझी मुलगी नाही, ती फक्त आणि फक्त माझी मुलगी आहे, लक्षात ठेवायचा. रमा जर का तू परत तिला आपली मुलगी म्हटलंस तर बघ. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय काय बोलताय तुम्ही? जन्म दिलाय मी तिला. खरं सांगायचं तर मला तिच्याशिवाय दिवस कसे काढणे गेले तुम्हाला नाही सांगू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो का, तुला तिच्याशिवाय दिवस कठीण गेले? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागली असती. अगं एवढीच जर का काळजी होती तर त्या तान्ह्या बाळाला सोडून जाताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच रमा बोलते, मला हौस होती का माझ्या तान्ह्या बाळाला सोडून जायची? एक एक क्षण मी कसा काढलाय मी तुम्हाला सांगूसुद्धा शकत नाही. त्या क्षणांचा तुम्ही विचारच करू शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो का, मी सुद्धा त्या बाळाला एवढं मोठं केलं. तेव्हा तिला जी प्रश्न पडत होते ना त्या प्रश्नांची उत्तरं देताना माझी नाकीनऊ येत होती. माझी आई कुठे आहे? बाबा माझी आई आपल्यासोबत का राहत नाही? माझी आई कुठे गेली? शेवटी तिला सांगितलं तिची आई या जगातच नाही.
कारण मला तिच्या रोज रोजच्या प्रश्नांनी कंटाळा यायचा. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि रमा बोलते, तुम्ही काय सांगितलं? तिची आई या जगातच नाही, मग मी कोण आहे? मी माझ्या मुलीला कधी भेटायचं की नाही? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अजिबात नाही या, तू माझ्या मुलीला अजिबात भेटायचं नाहीस. तुझा आणि तिचा काहीच संबंध नाही, कळलं का लक्षात? तेव्हा लगेच रमा बोलते, खरंच या सर्व गोष्टींसाठी मी कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्हाला काहीच तुमची चूक वाटत नाही? अक्षय, तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. मला खरं तर तुमच्यावरती खूप राग आलाय, राग. तेवढ्यात मात्र तिथे सीमा आलेली असते आणि सीमा रमाला बघते. तेव्हा मात्र ती रमाला बघून खूपच आनंदी होते आणि ती बोलते, रमा, रमा तू, रमा खरंच मला तुला बघून खूपच आनंद झालाय. रमा, कुठे होतीस तू एवढे दिवस? स्वतःच्या वेड लागलेल्या आईला नीट झालेलं बघून अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई तुम्ही कशा आहात, बरे आहात ना? आई तुमची तब्येत कशी आहे? तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं सांगायचं तर माझी तब्येत बरी नव्हती, पण तुला बघितल्यानंतर मला खूपच आनंद झाला आणि बघ ना मी कशी ठणठणीत झाली आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई अगं असं का वागतेस तू? अगं हिच्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली आणि तू या बाईला साथ करतेस? आई प्लीज असं नको वागूस ग. तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय गप्प बस, तू रमावरती आरोप करतोयस एवढं लक्षात ठेव. तू रमावरती आरोप करतोस अक्षय, रमावरती, जिच्यावरती तू मनापासून प्रेम केलंस तिच्यावरती, ती तुला फसवू शकते असं वाटतं का तुला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग काय करू आई, तूच सांग ना, काय करू मी? आई मला तर खूप भीती वाटायला लागली आहे, असं वाटायला लागलं की सगळं काही हातातून निसटत चाललंय. तूच सांग ना आई, मी काय करू? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय एवढंच जर का विचार करत असशील तर स्वतःच्या मनाला विचार, असं नको वागूस अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे माझीच चुकी आई तुला वाटते? आई तुला रमाची चुकी दिसत नाही? अगं ती माझ्या भरल्या संसारातून बाजूला झाली. तेव्हा लगेच सीमा बोलते, चुकतोयस तू अक्षय, चुकतोयस. अरे रमा तुझ्या भरल्या संसारातून बाजूला नाही झाली, तर तिला धमकावून बाजूला करण्यात आलं. अरे आपल्या घरासाठी, आपल्या भल्यासाठी ती ती आपल्यासोबत मुद्दामून राहिली नाही, कारण तिला तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं बघायचं नव्हतं. अक्षय प्लीज स्वतःचाच विचार करू नकोस, रमाचा सुद्धा विचार कर. रमा कधी असे वागेल असं तुला वाटतं का?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे आई तुझं काय म्हणणं आहे? रमाला कुणी आमच्या भरल्या संसारातून बाजूला व्हायला सांगितलं? तेव्हा लगेच सीमा बोलते, हेच तर तुला माहिती ना अक्षय, तुला काही माहितीच नाही म्हणून तर तू असा वागतोस. अक्षय स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे माझीच चुकी आहे तर? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचा विचार करताय, जरा तरी माझ्या मनाचा विचार करा कुणीतरी. मला तर आता समजतच नाहीये कसं वागावं ते. पण प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर आता फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आणि सगळं काही विसरून जायचं. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो मी तुम्हाला नाही फसवली, हा सगळा त्या इरावतीचा प्लॅन होता आणि तिच्या या प्लॅनमध्ये मी फसले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्याबद्दल एकही वाईट शब्द ऐकून घेणार नाही आम्ही, आजपर्यंत तिनेच आपलं घर सावरलं. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही अक्षय, त्या बाईमुळे आपलं घर कायमचं विस्कळीत झालं, तुझा संसार मोडला अक्षय, त्या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? म्हणजे तुला खरोखर असं वाटतंय का सगळं काही आत्यामुळे झालंय? तेव्हा सीमा बोलते, वाटायचा प्रश्न काही, त्या बाईनी मला सुद्धा धमकावलं होतं. अरे आपल्यासोबत आपल्या घरात जी राहत होती ना ती माही होती, माही. अरे जरा विचार कर, तुझ्या आयुष्याची माती इरावतीनेच केली आहे. खरं तर त्या बाईला मी सोडणार नाही, तिची लायकी तिला दाखवेनच, पण प्लीज प्लीज तू स्वतःला असं करू नकोस, प्लीज समजून घे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षयला त्याच्या चुकीची जाणीव होईल का आणि अक्षय आरोही आणि रमाची भेट घडवून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.